स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो सोलापूरच्या फेमस चादरी घ्यायला. इकडे चादरी खूप स्वस्त आणि मस्त मिळतात. तर चला डायरेक्ट आपण चादरच्या दुकानात जाऊया. तर हे होलसेल दुकान आहे आणि इकडे दीडशेपासून चादर
ही डबलची आहे ना?
डबल आहे.
सहाशे रुपये बसतो.
स्टार्ट होती. ही जी समोर दिसते ही साडेतीनशेला एवढी मोठी चादर आहे.
मस्त आहे.
याच्यापेक्षा मोठी पाहिजे ना, मोठी पण आहेत.
बापरे,
हिचे किती म्हणालात?
साडेतीनशे.
साडेतीनशे.
हा, हे पण चांगली आहे ना.
हम्म.
लागा.
छान आहे का?
ही वाली प्रिंट चांगली वाटते ना अशी.
हे बघ, हे बघ, इथे आलं आलं.
हम्म ही मस्त वाटते. ती नॉर्मल वाटते.
हा, याच्यात ह्याच्यात जरा दाखवा.
ये वैरे देखो.
हा दाखवा.
हे पण छान आहे गं. हे पण वाव, मस्त आहे ना हे.
हा, हे पण चांगलं.
बंडल इसको देखो, बंडल टू
हे याच्यामधलेच आहेत हे.
दो
मला हे जे आहे ना ते छान जाड कपडा आहे. माझ्याकडे ब्लॅक
छान जाड कपडा.
त्यात कलर पाच कलर येतो.
पण हा कलर
हम्म, मस्त आहे.
हम्म, मस्त आहे.
पाच कलर.
हम्म.
ये आज गडबड जे सुडानी.
कुठला बरा वाटतो का त्याच्यात? हा वाला ना.
हा वाईन आहे ना?
हम्म.
वांगी ओपन करून बघा.
बस.
खालचा हा ना त्यांच्या हाताखालचा.
हा, हा चांगला.
छान, मस्त
हा, छान आहे, मस्त आहे.
डिझाईन आहे पूर्ण ना.
हा, ही
हे इकडे याच्याकडे साडेतीनशे.
ती किती वाली आहे? हा, विचारलं. कम्फर्टर आहे हे, अंगावर पण घेऊ शकतो आणि अंथरू पण शकतो.
आणि पांघरू पण शकतो मल्टीपर्पज.
हा.
म्हणजे गादीवर
हा, गादीवर टाकायला.
जर
त्यामध्ये कलर असणार.
थोडं तीक येतोय मॅडम.
हो हो.
ए अटको आधी.
हे राहा हे.
हम्म. मोठं आहे.
डबलच आहे. बापरे, केवढं मोठं आहे.
हे त्यांचे रेट आहे
हा हा हा.
सहाशे पंच्याहत्तर रुपये.
सहाशे पंच्याहत्तर रुपये.
आणि यात थोडी अजून हेवी मटेरियल घेतलं तर अकराशे रुपयाची.
अरे बापरे,
ते मला दाखव. मी ना थोडं हे जरा दाखवा.
ते असं जाड नाही आहे का अजून?
नाही ग, नाही, नवदडी सारखं आहे ते. बघ, ते दुसरा वाला हेवी वाला
हा.
सॉफ्ट आहे गं.
आहे.
हे बघ,
हा.
हा,
हे अकराशे वाला आहे.
साईज पण फुल येतो.
हे हे
हे हळू.
हे ऑनलाईन खूप महाग आहेत, मी शोधले. ऑनलाईन खूप महाग आहेत. हम्म.
अगं, पण ते त्याला रब्बर आहे ना बाजूला अडकवलं.
नाही नाही, हे पण हे पण वेगळं आहे.
ती ऑनलाईन बघितलं ना.
ते साडेतीन हजार आहे.
हा
जे मी ते गादी आहे प्रॉपर ती.
ते वेगळं आहे.
हम्म.
मच्छर कसं अडकवतोस तसं.
ते अकराशे रुपये.
नाही, ह्याला इलास्टिक नाही.
नाही, ह्याला नसतंय.
हे ते नाही आहे, हे नुसतं हे अंगावर घेऊ शकतो तू ब्लँकेट
नाही, हे सगळं वेगळं आहे.
हे ते वेगळं आहे.
सारखं.
दोन्ही वापरू शकतो.
पांघरू आणि अंतर शकतो याला मल्टीपर्पज.
ये पिल्लो.
ए मयांक, ओरडणार काय काका?
नाही, पण हे जसं हवं तसं नाही.
हा,
पण हे अंथरायला छान आहे बेडवर, मस्त आहे एकदम. ह्याची काय प्राइस आहे?
अकराशे.
अकराशे.
पण हा खूप मोठा आहे. हा कुठली साईज आहे?
लहानपण आहे, लहानपण भेटेल.
ही डबल असेल.
ही किंग साईज पण नाही आहे, डबल किंग आहे.
ये सिंगल इसको.
सिंगल नाही, क्वीन साईज दाखवा ना, क्वीन.
कोण घेते?
चारशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ही किती?
चारशे पंच्याहत्तर.
चारशे पंच्याहत्तर.
सिंगल आहे.
ही सिंगलची आहे म्हणून.
सेमच आहे मटेरियल, सिंगल आहे.
म्हणजे मीडियम. आता हे चार बाय सहाला बसणार.
सहा बाय सहा साठी.
सहा बाय सहा आहे का? मग हे कमी पडणार ना.
तेच म्हणून बोलली दुसरी साईज आहे.
किंग साईज कला.
इकडून थोडीफार आम्ही शॉपिंग करून आता आम्ही जाणार आहोत रूमवर आणि मग चेंज करून आम्ही परत येऊ खाली जेवायला.
ऊन पण नाही.
जेवायला निघालोय आम्ही. रात्रीचे आठ वाजलेत आणि आता असेच बाहेर फिरू जरा आणि मग जेवू हॉटेलला.
चप्पलचं दुकान पण
होय, बा- बाजूबाजूलाच आहे.
ये है सोलापूर की गलिया.
हे बघ, इथे पण चप्पल आहे, इथे पण चप्पल आहे, इथे पण घड्याळ आहे, इथे पण घड्याळ आहे.
सोलापूर की गलिया.
चिटकून चिटकूनच आहे.
<laughs> सगळे वॉचेस आणि हेच आहेत, चप्पल.
हॅलो गाईस, तर आज आपण आहोत सोलापूर मार्केटमध्ये. सोलापूर हे महाराष्ट्रातील पाचवे मोठे शहर असून ते पश्चिम महाराष्ट्रात येते. सोलापूर हे सोलापूर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय आहे. तसेच सोलापूरला कापड गिरण्यांचे शहरसुद्धा म्हटले जाते. या शहराला प्राचीन काळात सोनलपूर म्हणून सुद्धा ओळखले जात असे. सोलापूरच्या मार्केटमध्ये फिरायला वेगळीच मजा येत होती. दिवसभर आमचं देवदर्शन झालं होतं. नंतर हॉटेलवर येऊन थोडं रिलॅक्स होऊन आम्ही बाहेर पडलो होतो. असाच अर्धा एक तास आम्ही जरा फिरलो, मार्केट बघितलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला गेलो. आहे. सोलापूरचे प्राचीन म्हणजे बाराव्या शतकातील रहिवासी शिवयोगी सिद्धेश्वर यांनी या परिसरात अडुसष्ट शिवलिंगांची स्थापना केली. वीरशैव धर्मांच्या माध्यमातून समाज सुधारणांचे काम केले. सोलापूर तलाव बांधून त्यांनी सोलापूरची पाण्याची समस्यासुद्धा सोडवली.
जेवण झाल्यावर
अगं ती बघ पाया पडते कशी दिसली काय ती बघ.
पाया पडते. हा,
हा, ती बघ, ती बघ. ती बघ, इथे पण दुकान आहे, भारत चादर शोरूम.
बघितलीस काय ती बाई कशी पाया पडते? पोस्टर पण यांचे काय भारी आहेत, एवढे मोठे मोठे.
सोलापूर मार्केटमध्ये काय नसेल ते विचारा. खूप मोठं मार्केट होतं. आम्हाला फिरता फिरता पाय दुखायला लागले. मोठी मोठी शॉप्स पण इकडे खूप सारी पाहायला मिळाली. इकडे बघा, कलरिंग कुर्तीज आहेत. खूप मस्त मस्त कुर्तीज इथे पाहायला मिळालेत. पंढरपूर हे महाराष्ट्राचे कुलदैवत सोलापूर जिल्ह्यातच असून अक्कलकोटचे प्रसिद्ध स्वामी समर्थ मंदिर सोलापूर जिल्ह्यात आहे. बार्शी येथे भगवंतांचे म्हणून ओळखले जाणारे विष्णूंचे प्राचीन मंदिरसुद्धा इकडे आहे. येथील शिवगंगा मातेचा मंदिराचा कळस शंभर तोळे सोन्यापासून बनवलेला आहे आणि दरवाजा ऐंशी किलो चांदीपासून बनवलेला आहे. सोलापूरमध्ये भुईकोट किल्ला, सिद्धेश्वर मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, हुतात्मा बाग, इंद्रभुवन, शुभराय आर्ट गॅलरी, स्मृती उद्यान ही भेट देण्यासारखी ठिकाणं आहेत. हुतात्मा स्मृती मंदिर येथे अनेक कला प्रदर्शन आणि नाट्यप्रयोग मोठ्या प्रमाणात होत असतात. सोलापूरमध्ये दरवर्षी सिद्धेश्वर यात्रा म्हणजेच गड्डा ही मोठी यात्रा असते. या यात्रेला कर्नाटक परिसरातून लोक येतात.
सोबत बी लागत नाही तरी बघ की रूम असेल तर बरं वाटणार त्यांना बी मध्ये नको.
सर्वात जास्त आम्हाला सोलापूर मार्केटमध्ये दुकानं दिसली ती चप्पलची आणि घड्याळांची. घड्याळं पण खूप मोठी मोठी आणि चप्पलमध्ये पण बऱ्याच व्हरायटी होत्या.
पाठवलाय मगाच. हा ना, येताय ना काढायला तसे ना काय काय बोला, शंभर रुपये द्या का?
गाईज, आपण आता सोलापूरला आहे, सोलापूर मार्केटला. पण सोलापूर मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे आणि मस्त आहे शॉपिंग करायला, खूप स्वस्त आहे सगळं. नक्की या सोलापूरला भेट द्या.
हो की छान छान आहेत, मस्त आहेत. युवा
गाईज, आम्ही आता आलोय जेवायला. बडी मुश्किल से हमें ये टेबल मिला है. बघा तुम्ही, खूप गर्दी आहे इकडे. हे पण आमच्याच ड्रायव्हरने आम्हाला सजेस्ट केलं होतं. अजिंक्य हॉटेल आहे, प्युअर व्हेज हॉटेल होतं. आणि आम्ही बघा इकडे मागवली बाजरीची रोटी आणि शेंगा भाजी आणि अजिंक्य स्पेशल पनीर भाजी. ही मी आता शेंगा भाजी खाते आणि आहा हा, काय भाजी होती यार, मी तर फुल फॅन झाले. नंतर आम्ही बिर्याणी ऑर्डर केली होती. बिर्याणी ओके ओके होती पण. तर गाईज, आमचा सोलापूर व्लॉग संपलेला आहे आता आणि आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. ट्रेनमध्ये सकाळी आम्ही बसल्यानंतर आम्हाला अर्धा एक तासाने त्यांनी दिलं चहा आणि बिस्किट, जे की खूप चांगलं होतं. त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर त्यांनी आम्हाला दिला नाश्ता. त्याच्यामध्ये होतं थेपलं, सांबार, दही आणि उपमा. त्याच्यातले थेपले छान होते, उपमा एवढा काही खास नव्हता. आणि नंतर मग तुम्ही बघू शकता किती मस्त ही बघा केलीचं बन आहे तिकडे. एवढं काही सीनरी बघायला मिळाली नाही येताना, कारण जाताना आम्हाला रात्र झाली होती आणि येताना मस्त सगळे व्ह्यूज बघायला मिळाले. काही जबरदस्त व्ह्यूज आहेत बघा. तर गाईज, आपले चार पार्ट मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की जाऊन बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आधीचे पण व्लॉग जाऊन बघा. सोलापूर जर्नी आमची एकदम छान झाली होती, मस्त झाली होती. नेक्स्ट जर्नी पण आपण करू लवकरच. आणि काही मला विचारायचं असेल, काही तुम्हाला माहिती हवी असेल तर बिंदास तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडे धुकं पडल्यावर काय जबरदस्त वाटत असेल.